ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुन्या वादातून एकास बेदम मारहाण, दोघांवर गुन्हा. शाहू पुतळ्याजवळील धरणाची प्रतिकृती पुन्हा सुरू. दारूच्या पैशासाठी हल्ला करणाऱ्या वृद्धास जन्मठेप. जुन्या वादातून शापूर येथील पृथ्वीराज विजय जाधव वय 22 याला दगडाने मारहाण करून त्याला जखमी केल्याची घटना काल 24 जून रोजी दुपारी 4 वाजता आसरानगर बस स्टॉप समोर घडली. या प्रकरणी रविकांत चंद्रकांत घोलकर वय 32 राहणार आसरानगर गल्ली नंबर 10 व अमोल उर्फ रवींद्र शिवाजी कामटे वय 25 आसरानगर गल्ली नंबर 9 या दोघांविरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. इचलकरंजी येथील राजश्री छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याजवळ गेल्या काही दिवसापासून राधानगरी धरणाची प्रतिकृती याची दुरावस्था झाली होती. उद्या 26 जून शाहू जयंतीनिमित्त आज इचलकरंजी महापालिकेने हा धरणाचा देखावा पुन्हा सुरू केला व शाहू महाराजांच्या पुतळ्याची रंगरंगोटी केली. माझे दारूचे पैसे भागव असे म्हणणाऱ्या सूरज संजय बागडे वय 34 राहणार भाटलेमाळा शापूर याच्यावर खुनी हल्ला केल्या प्रकरणातील संशयित आरोपी प्रकाश शंकर गुरव वय 62 राहणार शाहूनगर तालुका हातकणंगले याच्यावर आरोप सिद्ध झाल्याने अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने त्याला आज जन्मठेपेची शिक्षा व दंड न दिल्यास 7 दिवस साधी शिक्षा सुनावली. या प्रकरणी सरकारी वकील SR. Bhosale यांनी केलेला युक्तिवाद मान्य करून न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याबाबत शापूर पोलिसांनी संशयित आरोपीवर गुन्हा दाखल केला होता.